श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत पितृपक्षाची संपूर्ण माहिती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. पितृपक्ष पंधरवडा श्राद्धविधी कोणत्या दिवशी कोणते श्राद्ध करावे? 1. पौर्णिमा तिथी श्राद्ध रविवार 7 सप्टेंबर 2025. 2. प्रतिपदा तिथी श्राद्ध सोमवार 8 सप्टेंबर 2025. 3. द्वितीया तिथी श्राद्ध मंगळवार 9 सप्टेंबर 2025. 4. तृतीया तिथी श्राद्ध चतुर्थ तिथी श्राद्ध बुधवार 10 सप्टेंबर रोजी केले जाईल. 5. भरणी तिथी आणि पंचमी तिथी श्राद्ध गुरुवार 11 सप्टेंबर 2025. 6. षष्ठी तिथी श्राद्ध शुक्रवार 12 सप्टेंबर 2025. 7. सप्तमी तिथी श्राद्ध शनिवार 13 सप्टेंबर 2025. 8. अष्टमी तिथी श्राद्ध रविवार 14 सप्टेंबर 2025. 9. नवमी तिथी श्राद्ध सोमवार 15 सप्टेंबर 2025. 10. दशमी तिथी श्राद्ध मंगळवार 16 सप्टेंबर 2025. 11. एकादशी तिथी श्राद्ध बुधवार 17 सप्टेंबर 2025. 12. द्वादशी तिथी श्राद्ध गुरुवार 18 सप्टेंबर 2025. 13. त्रयोदशी तिथी माघ श्राद्ध शुक्रवार 19 सप्टेंबर 2025. 14. चतुर्दशी तिथी श्राद्ध शनिवार 20 सप्टेंबर 2025. 25. 15. सर्व पितृ अमावस्या श्राद्ध रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी केली जाईल. पितृपक्षात ही कामे न चुकता करा. चला तर मग पाहूया अशी कोणती कामे आहेत. पितृपक्षात रोज संध्याकाळी एक दिवा घरच्या दक्षिण दिशेकडे वातमुख राहील असा ठेवावा. नारायण, नागबळी, त्रिपिंडी श्राद्ध, काळसर्प यांसारख्या दोषांची शांती अथवा पूजाविधी या पक्षात करावी. अर्ध्यापण करणे सर्वाची प्रभावी उपाय आहे. एका तांब्यात पाणी घेऊन त्यात काळे तीळ आणि लाल रंगाचे एक फूल ठेवून दक्षिण दिशेला ते अर्घ्य अर्पण करावे. करीत असताना आपल्या पितरांची आठवण काढून नमन करावे. घरामध्ये विष्णुपूजा करावी आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करावे. तसेच गत व्यक्तीचे आवडते वस्तू, पदार्थ गरीब गरजू व्यक्तींना दान करावे. कावळ्याला अन्न देत राहावे. आपले पितृ काक स्वरूपात या भूमीवर विहरत असतात अशी मान्यता आहे. घरातील चारही कोपरे स्वच्छ ठेवावे. धूळ किंवा कचरा साचू देऊ नये. महादेव मंदिरात जाऊन यथासांग पूजा करून आपल्या पितरांसाठी महादेवाकडे प्रार्थना करावी, कारण जीवाला गती देणारे ते एकमेव दैवत आहे. आपल्यातले अन्न हे मुक्या जनावरांना देखील अर्पण करावे. कुत्रा, गाय, दिलात तरी चालेल. महिलांशी व इतर गोरगरिबांशी आपली वर्तणूक चांगली ठेवा. संपूर्ण पक्षात प्रामुख्याने द्वितीया, अष्टमी, एकादशी, द्वादशी, अमावस्या हे दिवस कार्यासाठी प्रमुख मानावे. इतर तिथी देखील महत्त्वाच्याच आहेत हे लक्षात ठेवा. पितृपक्षात काय करू नये हे माहिती आहे का? पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांना श्राद्ध करून त्यांची आठवण काढण्याचा काळ आहे. या काळात काही गोष्टी टाळायला सांगितल्या आहेत. 1. सोने, चांदी किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करू नये. 2. केस, नखे, दाढी कापू नये. 3. लग्न, गृहप्रवेश, मुंडण, जावळ यांसारखी शुभ कामे करू नयेत. 4. मांस, मासे, अंडी आणि दारूचे सेवन देखील टाळावे. 5. अशुद्ध अन्न खाऊ नये. 6. घरातील वडीलधाऱ्यांचा व पूर्वजांचा अपमान कधीच करू नये. 7. घरात अंधार ठेवू नये. 8. पूर्वजांचा सन्मान आणि त्यांच्या स्मरणानेच पितृपक्षाचे खरे महत्त्व पूर्ण होते. पक्षात श्राद्ध करण्याचा विधी कोणता आहे? दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास श्राद्ध विधी करा. दक्षिण दिशेला तोंड करूनच आसनावर डावा पाय मागे ठेवून बसावे. तांब्याच्या भांड्यात पाणी, गंगाजळ, पांढरी फुले, जव, तीळ, तांदूळ, कच्चे गाईचे दूध टाकावे. उजव्या हातात कुश गवत ठेवा आणि त्याच हातात पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने पात्रात 11 वेळा अर्पण करा. जलत्या शेणाच्या गोवरीवर गूळ, तूप, खीर, पुरी अर्पण करा. हातात पाणी घ्या आणि अंगठ्याच्या बाजूने पितरांच्या नावाने अर्पण करा. गाय, कुत्रे, कावळे, मुंग्या यांच्यासाठी घराबाहेर अन्न, गरजू लोकांना जेवण द्यावे आणि दान पुण्य करावे. पितृपक्षाच्या काळात या गोष्टी आवर्जून करा. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत अवश्य करावी. तसेच मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवाव्यात. घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवाव्यात. घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी. पितृपक्षात विशेष दान कोणते करावे? चला तर मग पाहूया. पितृपक्ष म्हणजेच आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ असतो, हे सर्वांना माहीतच आहे. या काळात केलेले दान पितरांना तृप्त करते.
विशेष दान कोणते करावे हे आता आपण पाहूया. अन्नदान, ब्राह्मणांना व गरजू लोकांना जेवण देणे. तीळ मिश्रित पाण्याचे दान करा. तीळ तर्पण, वस्त्रदान, नवे कपडे दान करणे. फल व गोड पदार्थ, स्वीट, गूळ, फळे. गोसेवा, गायींना अन्न पाणी द्या. लक्षात ठेवा, दान नेहमी शुद्ध मनाने आणि प्रेमाने केले पाहिजे. तसेच पितृपक्षात केलेले हे छोटे दान पितरांना शांती आणि आपल्याला आशीर्वाद देते. पितृपक्षात या भाज्या खाऊ नका. तुम्हाला माहीतच असेल, पितृपक्ष हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. या दिवसात आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करतो. पण या काळात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा किंवा ठेवली पाहिजे, काय खावे आणि काय टाळावे. शास्त्र सांगते की काही भाज्या आणि डाळी पितरांसाठी अर्पण केल्या जाऊ नयेत, अन्यथा पितर संतुष्ट न होता नाराज होऊ शकतात आणि त्यामुळे पितृदोष निर्माण होतो. पितृपक्षात टाळावयाच्या भाज्या कोणत्या आहेत हे पाहूया. कोबी, भोपळा, रताळे, मुळा, गाजर, बीट यांसारख्या मूळ भाज्या, डाळी ज्याचे सेवन टाळावे. चणा डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, कांदा, लसूण. पितृपक्षातील अवामध्ये कांदा लसूण अजिबात वापरला जात नाही, कारण हे तामसी मानले जातात आणि अन्नाची शुद्धता भंग करतात. पितृपक्षात साधे, शुद्ध आणि सात्विक अन्नच बनवावे. ब्राह्मणांना आणि पक्ष्यांना ते अर्पण करावे. असं केल्याने पितर प्रसन्न होतात आणि कुटुंबाला त्यांचा आशीर्वाद लाभतो. लक्षात ठेवा, पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ, ज्यामुळे त्यांच्या श्रद्धेप्रमाणे विधी करणे हीच खरी आदरांजली आहे. जुनं झाड किंवा फांदी अनावश्यक तोडू नये, कारण पितरांचा वास झाडाभोवती मानला जातो. फायदा, घरावर पितरांची छत्रछाया कायम राहते. जमिनीवर थोडं गाईचं दूध व तांदूळ शिंपडा, यामुळे कारण हे पितरांना अर्पण मानलं जातं. फायदा, कुटुंबात आरोग्य आणि सुख समाधान वाढतं. ओम पितृदेवताभ्यो नमः हा मंत्र 108 वेळा म्हणा, कारण या मंत्राने पितरांचा आशीर्वाद लवकर मिळतो. फायदा, वंशाचा उद्धार होतो, घरातील अडथळे नष्ट होतात. यामुळे वंशाचा उद्धार होतो, घरातील अडथळे नष्ट होतात. या दिवशी दुधात काळे तीळ टाकून दक्षिणाभिमुख बसून तर्पण द्या, कारण हे शास्त्रोक्त पद्धत आहे. यामुळे फायदा पितरांना शांती मिळते व घरात समाधान टिकून राहतं तसेच टिकतं. घरात जास्त जोरात गाणी, TV, DJ वाजवू नका, कारण पितरांच्या श्राद्ध काळात शांतता, पवित्रता महत्त्वाची असते. यामुळे फायदा होतो, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. मातीच्या भांड्यात पाणी ठेवा व प्राण्यांना द्या, कारण पाणीदान हे पितरांना पोचतं असं मानलं जातं. यामुळे फायदा घरात समृद्धी व समाधान वाढतं. या दिवशी कांदा, लसूण, मासे, मांसाहार टाळा, कारण अशा पदार्थांनी श्राद्धाचं पुण्य कमी होतं. फायदा सात्विकता वाढते व घरात आरोग्य आणि सुख नांदतं. या दिवशी घरातील देवघरातील देवाच्या माळा किंवा फुलं बदलू नका, कारण पितरांचं पूजन मुख्य मानलं जातं. देवांची सजावट गौण असते. फायदा पितरांचा आशीर्वाद घरभर सुख समाधान वाढवतं. सर्व पितरी अमावस्याला पितरांची क्षमा नक्की मागा. सर्व पितरी अमावस्याला पितरांची क्षमा नक्की मागा, कारण कधी ना कधी आपण नकळत चूक केलेली असते. यामुळे फायदा ज्या क्षमेमुळे घरातील दोष नाहीसे होतात आणि आयुष्यभर पितरांचं रक्षण मिळतं. पांढऱ्या तांदळाच्या पुऱ्या करून गाईला खाऊ घाला. पांढऱ्या तांदळाच्या पुऱ्या करून गाईला खाऊ घाला, कारण गाईला दिलेलं अन्न थेट पितरांपर्यंत पोचतं असं मानलं जातं. पितरांपर्यंत पोचतं असं मानलं जातं. यामुळे फायदा वंशातील अडथळे दूर होतात आणि समृद्धी टिकून राहते. या दिवशी घरातील देवघरातील देवाच्या माळा किंवा फुलं बदलू नका, कारण पितरांचं पूजन मुख्य मानलं जातं. देवाची सजावट गौण असते. फायदा पितरांचा आशीर्वाद घरभर सुख समाधान वाढवतं. या दिवशी पानं फुलं तोडणं टाळा. या दिवशी पानं फुलं तोडणं टाळा, कारण हा काल वनस्पतीमधील दैवी ऊर्जा पितरांसाठी असतो. फायदा घरात आरोग्य आणि सकारात्मकता वाढते. पितृपक्षात या तीन वस्तू चुकूनही करू नयेत खरेदी, होतात नकारात्मक परिणाम. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जात असल्याने ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात.
पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे. या काळात काही वस्तूंची खरेदी अशुभ मानली जात असल्याने ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब करतात. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षाच्या काळात व्यक्तीने मोहरीचे तेल, मीठ आणि झाडू या तीन वस्तू खरेदी करू नयेत. या तीन वस्तूंची खरेदी करण्यास का मनाई आहे ते आता पाहूया. मोहरीचे तेल. मोहरीचे तेल हे शनिग्रहांचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. त्याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. झाडू. धार्मिक मान्यतेनुसार झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. मीठ. मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय ते शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात ते खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नये. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी घ्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. नवीन कपडे खरेदी करावे का? पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितर प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता. पितृपक्षाच्या काळात नवीन घर, फ्लॅट, नवीन कार इत्यादी खरेदी करता येते. यात कोणतीही मनाई नाही. तुमच्या प्रगतीवर पूर्वज प्रसन्न होतात असे मानले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही या वस्तू खरेदी करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.